नाशिक शहरामध्ये दत्त जयंतीनिमित्त अनेक ठिकाणी कार्यक्रम पार पडले. भाविकांनी मोठ्या संख्येने श्री गुरुदत्ताचे दर्शन घेतले. दरसालाबादप्रमाणे शहरातील गडकरी चौक येथील शिंगाडा तलाव येथे मोठ्या उत्साहात दत्त जयंती साजरी करण्यात आली. मनीष पवार, सुनील करे, समीर करंजकर यांनी यावेळी धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं. यावेळी मोठ्या संख्येने भाविकांची दर्शन रांग बघायला मिळाली. सोबतच पंचवटीतील अतिप्राचीन एकमुखी दत्त या ठिकाणी भाविकांची अलोट गर्दी होती. भाविकांनी मनोभावे श्री दत्त भगवानाचे दर्शन घेत पूजा अर्चना केली.
मी मयूर बर्वे. श्री एकमुखी दत्त जन्म महोत्सव चालू झालेला आहे. नाशिककरांचं असलेलं श्रद्धास्थान. 26 तारखेला दत्त जन्म महोत्सव आहे. 26 तारखेला संध्याकाळी 6:15 वाजता दत्त जन्माचं नियोजन आहे. त्याचबरोबर 29 व 30 तारखेला दत्त यागाचं नियोजन केलेलं आहे विश्व कल्याणार्थ. व 1 तारखेला महाप्रसाद भंडाऱ्याचं नियोजन आहे. समस्त नाशिककरांना विनंती आहे का दर्शनाचा व प्रसादाचा लाभ घ्यावा.
त्याचप्रमाणे सातपूर पोलीस ठाणे या ठिकाणी दर सालाबादप्रमाणे याही वर्षी दत्त जयंती निमित्ताने आज अन्नदानाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये भाविकांनी मोठ्या संख्येने तीर्थप्रसाद आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि दत्त जयंतीच्या कार्यक्रमांमध्ये सगळ्यांनी आनंदाने भाग घेतला. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर आंधळे.